अतिथीगण यांना विनंती आहे, कृपया त्यांनी पेंडॉलमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. आपल्या लाडसावंगी पंचक्रोशीत सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे लाडसावंगीतील सर्व कार्यकारी, ग्रामपंचायतचं कार्यकारी मंडळ, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य सर्वांच्या हस्ते जाधव साहेब यांच्या हस्ते अरहम हॉस्पिटल त्या ठिकाणी रिबीनचं फीत कापून उद्घाटन होत आहे. उपस्थित सर्वांचं मी अरहम हॉस्पिटलतर्फे पुन्हा एकदा अरहम हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी लाडसावंगी पंचक्रोशीत वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर पाटील साहेब, डॉक्टर मस्के साहेब, डॉक्टर डिडोरी साहेब आणि डॉक्टर माळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं मी अरहम हॉस्पिटलतर्फे खूप खूप स्वागत करतो. या ठिकाणी रिबीनचं फीत कापून अरहम हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे. आदरणीय डॉक्टर पी.एम. जाधव साहेब, सोबत पाथरीकर मॅडम, डॉक्टर दंडे साहेब आणि सर्व आगेकूच करत आहेत. सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी उपस्थित सर्वांचं, सर्व अतिथींना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर आसनस्थ व्हावं. आदरणीय डॉक्टर यानंतरचं सूत्र मी डॉक्टर पंजाबराव पडूळ यांच्या हाती देतो. सोबत आदरणीय डॉक्टर पाथरीकर मॅडम, आदरणीय दंडे साहेब, त्यांची पूर्ण टीम, त्यासोबत या ठिकाणी लाडसावंगी.